खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या आणि झटपट ठळक बातम्या. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत शेतकऱ्यांच्या रांगा, अतिवृष्टी विमा विविध योजनेचे आठ कोटीवर अनुदान, अकरा हजार पाचशे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. परभणी जिल्ह्यातील अपडेट. कापूस नोंदणीला एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ, नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. नुकसानीच्या अनुदानासाठी तीनशे पन्नास कर्मचाऱ्यांचा कॅम्प लावून याद्या अपलोड करण्याचे काम सुरू. दिवाळीपूर्वी होणार शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार. चार कोटी चौऱ्याऐंशी लाख त्रेपन्न हजार रुपयांचे अनुदान मंजूर झाले. तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचे अनुदान थेट खात्यात जमा होणार. शाळांना दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून सुरू होणार आता शाळा. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची जबाबदारी सरकारचीच. तासगावात बस स्थानक चौकात चक्का जाम करण्यात आला. औषधांची गुणवत्ता तपासण्यासाठी नवा कायदा, केंद्र सरकारची तयारी. वैद्यकीय उत्पादनासाठी कठोर नियम लागू करणार. सोयाबीनच्या एकरी उत्पादनामध्ये घट, बाजारात कवडीमोल भाव, राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. ऐन दिवाळीच्या तोंडावर बळीराजा आर्थिक संकटात. सोयाबीनला आज तीन हजार सहाशे रुपये भाव आहे. शेतकरी कुटुंबांना मिळणार मदत, वारसांच्या खात्यात पैसे जमा होणार. फार्मर I D प्रमाणित न झाल्याने शेतकऱ्यांचा संताप, गतवर्षीच्या अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, जिल्ह्याला दोनशे एकोणनव्वद कोटींची भरपाई, चार लाख शेतकऱ्यांचे नुकसान. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील निम्म्यांपेक्षा अधिक क्षेत्र बाधित. खामगाव, बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. ई केवायसी न करणाऱ्यांचे धान्य आता वितरण थांबणार. ई केवायसी नसलेल्या सदस्यांना स्वस्त धान्यांचा लाभ दिला जात नाही, ते लाभार्थी वंचित असतात. एक लाख हेक्टरवरील पिकांना फटका, एक लाख वीस हजार शेतकरी बाधित. ऑगस्टमधील अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी एक्क्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले. डीबीटीद्वारे मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी मिळेल का मदत शेतकऱ्यांना? अकोला जिल्ह्यातील अपडेट. पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांना देखील दिलासा, डीबीसीच्या बैठकीत ठराव, आमदार पाटील यांची मागणी. अवकाळीची शक्यता, तेरा जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्कीच बघा आणि तुमच्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी पाऊस पडणार हे देखील पाहणार आहोत.
मुंबईत आजपासून पुढील तीन दिवस सरींचा अंदाज. आज आहे शुक्रवार आणि आज जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बुलढाणा, अकोला, सह्याद्री घाटमाथा व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आज पाऊस पडणार. तर उद्या म्हणजेच की शनिवारी बुलढाणा, धुळे, नाशिक, सह्याद्री घाटमाथा, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. त्यानंतर रविवारी सह्याद्री घाटमाथा, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तर सोमवारी देखील नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, अकोला, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. दहा क्विंटल संत्र्यांवर एक क्विंटल चक्क मोफत, वायफरच्या नावावर व्यापाऱ्यांकडून लूट, बाजार समिती प्रशासनाची चुप्पी. अमरावती जिल्ह्यातील प्रकार. वन पट्टेधारक शेतकरी धान बोनसपासून वंचित, प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. चांगदेव फाये यांची मागणी. आनंदाचा शिधा बंद, गोरगरिबांच्या दिवाळीवर निधीचा अंधार. सिंचन विहिरी दुरुस्तीला आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये तीस हजार रुपये जमा करण्यात येणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, विभागीय आयुक्त यांची माहिती. पात्रतेनुसार पंचनामे झालेल्या विहिरींची दुरुस्ती होणार आणि दोन हेक्टरपर्यंत शेतजमिनीची दुरुस्ती मनरेगामार्फत केली जाणार आहे. महानगरपालिका कर्मचाऱ्यांना तीन हजार पाचशे रुपये दिवाळी भेट, तर बारा हजार पाचशे रुपये अग्रिम मिळणार. कंत्राटी कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपये देण्यात येणार. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे माजी मंत्री आमदार निलंगेकर यांची मागणी. लातूर जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्त पंचनामे होणार आता सार्वजनिक, निवासी उपजिल्हा अधिकाऱ्यांचे आदेश. शेतकऱ्यांना पाहता येणार नुकसानीची टक्केवारी, पन्नास टक्केच नुकसान नोंदविल्याने संताप. सोयाबीन पिकाने शेतकऱ्यांना शिकवली एक ते चारची उजळणी, उत्पादनामध्ये घट, अपेक्षित उतारा न मिळाल्याने शेतकरी आर्थिक संकटात. शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने स्वस्तामध्ये व्यापाऱ्यांच्या घशात. ना सीसीआय ना नाफेड खरेदी केंद्र सुरू. कापसाला सहा हजार रुपये तर मक्याला बाराशे रुपये क्विंटलने खरेदी केली जात आहे. जिल्ह्यात आज येलो अलर्ट देण्यात आला. कापूस आणि मका यासारख्या पिकांना पुन्हा एकदा पाऊस झाल्यास मोठा फटका बसू शकतो. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. ई केवायसीच्या गोंधळात अडकल्या लाडक्या बहिणी, पती आणि वडील नसलेल्यांची पंचायत. योजनेच्या अंमलबजावणीत आता त्रुटी आढळून आली.
कपाशी देखील विविध रोगाईच्या विळख्यात, पांढऱ्या सोन्याचे उत्पादन घेणारे शेतकरी संकटात. उभ्या सोयाबीनवर फिरवला ट्रॅक्टर, शेंगा न भरल्याने सिंदखेड येथील शेतकऱ्याने घेतला निर्णय. दिवाळी चार दिवसांवर येऊन ठेपली तरीही ई पीक पाहणी झालीच नाही, शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार? जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ पंचावन्न पॉईंट नऊ टक्केच पीक पाहणी झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीने आपदग्रस्त कुटुंबांना एक कोटी सतरा लाखांची मदत, बाधित कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार. आपत्तीग्रस्त बाराशे कुटुंबांना दिली सव्वा कोटींची मदत. औसा मतदारसंघामध्ये आमदार अभिमन्यू पवार यांचा पुढाकार. लातूर जिल्ह्यातील अपडेट. ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D काढा, अन्यथा अनुदान शासनाचे अनुदान बंद होतील. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे शेतकऱ्यांना आवाहन. सोयाबीनचा एकरी तीनच क्विंटल उतारा, शेतकरी राजा सापडला आर्थिक संकटात. कपाशीचा हंगाम यंदा ऑक्टोबर महिन्यातच संपण्याच्या मार्गावर. पिकासाठी केलेला खर्च देखील वाया जाण्याची भीती. दरवर्षी डिसेंबर जानेवारीपर्यंत चालतो हंगाम. मदतीसाठी चौतीस कोटींचा निधी, पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांचे चाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित. महिन्यामध्ये अतिवृष्टी होऊन शेतीपिकांचे झाले नुकसान. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आणि शेतकऱ्यांच्या खात्यात हे चौतीस कोटींचा निधी वाटपास सुरुवात येत्या दोन दिवसापासून होणार आहे. दिवाळीपूर्वी ग्रामीण भागात धान्य पुरवठा करण्याची रास्तभाव दुकानदार संघटनेची मागणी. सोयाबीनचा उतारा घटला, आता पीक विम्यावर मदार. पीक कापणी प्रयोगात उतारा घटला, आता परताव्याची प्रतीक्षा. शेत जमीन विकायची मग आता सरकार घ्यायला तयार आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजना या योजनेअंतर्गत शेत जमीन सरकार तुमची घेणार. जिल्ह्यातील चार लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. सप्टेंबर महिन्यातील नुकसानीचा अहवाल समोर. चारशे एकवीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची शासनाकडे मागणी. जालना जिल्ह्यातील अपडेट. ट्रॅव्हल्सचे भाडे पंधरा टक्क्यांनी वाढले तर एस टीचे भाडे जे आहेत तेच. महा ऑनलाईन, आपले सरकार, लाडकी बहीणसह पंधरा पोर्टलचे सर्व्हर डाऊन. आठ दिवसांपासून सर्व सेवा ठप्प. तांत्रिक बिघाडीचा नागरिक, विद्यार्थ्यांना फटका, लाभांपासून राहणार वंचित. केळी उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट.
सरकारने आता आर्थिक मदत केली दुप्पट. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या वित्तीय सहायता शंभर टक्के वाढ मंजूर केली आहे. म्हणजेच की आता गरिबी अनुदान प्रति लाभार्थी मासिक चार हजार रुपयांवरून आठ हजार रुपये, अवलंबून असलेल्या मुलांचे शैक्षणिक अनुदानात प्रति विद्यार्थी मासिक एक हजार वरून आता दोन हजार रुपये आणि दोन मुलीच्या विवाहासाठी म्हणजेच की लग्नासाठी किंवा विधवा पुनर्विवाहासाठी अनुदान पन्नास हजार रुपयांवरून एक लाख रुपये आणि हे सुधारित दर, सुधारित अनुदान एक नोव्हेंबरपासून लागू होतील. वादळी वारे, मुसळधार पाऊस आज बरसणार. या जिल्ह्यामध्ये आज वादळी वारे, मुसळधार पाऊस बरसणार. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ वारे वाहत असल्याने राज्यात पावसाचा पोषक वातावरण तयार झाले आहे. यामुळे आज रायगड, रत्नागिरी, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात विजासह पावसाची शक्यता. येलो अलर्ट जारी करण्यात आला. तर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नंदुरबार, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड येथे देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. सोने आणि चांदीचे भाव आजचे आपण पाहणार आहोत. एका झटक्यात भाव खूपच कोसळले आहेत. सोन्या चांदीचे दर दिवसेंदिवस खूप वाढत आहेत. सोन्यापेक्षा चांदीचे भाव खूपच महागले आहेत. मात्र आज चांदीचे भाव थेट तीन हजार एकशे पन्नास रुपयांनी खाली आले आहेत. गेल्या दोन दिवसात चांदीचे भाव सात हजार दोनशे पन्नास रुपयांनी कमी झाले आहेत. त्यामुळे सध्या चांदीचे भाव एक किलो मागे एक लाख सत्तर हजार आठशे पन्नास रुपयांवर आले आहेत. तर दुसरीकडे सोन्याचे भाव पाचशे रुपयांनी वाढले असून आता चोवीस कॅरेट सोन्याला एक लाख सत्तावीस हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये एवढा भाव आहे.